कांद्यांच्या दरात वाढ, घाऊक बाजारात प्रति किलो 29 रुपये तर किरकोळमध्ये प्रति किलो 35 रुपयांनी विक्री. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या APMC बाजारात कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. बाजारात सध्या आवक कमी होत असून प्रति किलो 2 ते 3 रुपयांची दरवाढ झाली आहे. उत्तम दर्जाचे कांदे साठवणूक करून ठेवल्याने कांद्याच्या दरात वाढ होत असल्याचे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. APMC कांदा बटाटा मार्केटमध्ये प्रति किलो 22 ते 25 रुपयांनी विक्री होणारे कांदे आता 25 ते 29 रुपयांवर गेले आहेत. किरकोळ बाजारात प्रति किलो 35 रुपयांनी विक्री होत आहेत. यावर्षी कांद्यांचे उत्पादन कमी आहे. चांगल्या दर्जाच्या कांद्यांची साठवणूक केली आहे. उष्णतेमुळे कांदे खराब होत असल्यामुळे दरात वाढ झाली असून येणाऱ्या काळात आणखी दरवाढ होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.